दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या आंदोलनावर संपूर्ण जगाचं लक्ष लागून आहे. नोकरीमधील आरक्षण संपवण्याच्या मागणीसाठी सुरू असलेले आंदोलन उग्र बनलंय. या राजकीय संघर्षामुळे पंतप्रधान शेख हसीना यांनी देश सोडलाय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत असून महिलांवर बलात्कार करणे, हत्या करणे आणि मंदिरे पाडली जाते. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराबाबत सोळा ऑगस्ट रोजी nashik बंदची हाक देण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासह भारतीय जनता पार्टीचा जाहीर पाठिंबा दर्शविला असून संपूर्ण नाशिककरांनी प्रतिसाद देऊन सोळा तारखेला पूर्णतः nashik बंद ठेवून बांगलादेशमध्ये असलेल्या हिंदूंच्या संरक्षणासाठी सर्व नाशिककरांनी या बंदमध्ये सहभागी व्हावे अशी विनंती करण्यात आली आहे.
आठवड्यामध्ये झालेला बांगलादेशमधला गोंधळ आणि त्याच्यामुळे तिथला हिंदू जो आहे तो पूर्णतः अ असुरक्षित झालेला आहे. हिंदूंची दुकानं फोडणं, हिंदूंची हत्या करणं, हिंदू महिलांवरती बलात्कार करणं, पत्रकारांची हत्या करणं आणि ह्या हिंदू लोकप्रतिनिधीवरती देखील हल्ले करणं आणि त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक असलेला पूर्ण हिंदू समाज जो आहे तो प्रचंड संकटामध्ये आहे. ह्या सगळ्या विषयाच्या विरोधामध्ये सकल हिंदू समाजाने सोळा तारखेला nashik बंदची हाक दिलेली आहे आणि माझी सर्व नाशिककरांना विनंती राहील की ह्या nashik बंदच्या हाकेला आपण चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देऊन सोळा तारखेला आपण पूर्णतः nashik बंद ठेव ठेवावे आणि केंद्र सरकारने देखील बांगलादेशमध्ये असुरक्षित असलेल्या आमच्या हिंदूंवरती त्यांच्या संरक्षणासाठी तातडीने पावलं उचलावी आणि सर्व नाशिककरांनी ह्या बंदमध्ये सहभागी होऊन आपल्या भावना ज्या आहेत त्या व्यक्त कराव्या. जर देशामधला आता हिंदू जर जागा झाला नाही तर हा भारत देश देखील पुढच्या कालावधीमध्ये अडचणीत येऊ शकतो आणि त्यामुळे जागो हिंदू जागो. धन्यवाद.
बांगलादेशामध्ये होणाऱ्या अत्याचाराबद्दल सकल हिंदू समाजाने nashik बंदची पुकार दिली आहे. त्याला आमचा पाठिंबा आहे. स्वतः वैयक्तिकरित्या मी सुद्धा त्या आंदोलनामध्ये, त्या बंदमध्ये सहभागी होईल. शिवसेनेचा पाठिंबा आहे. बांगलादेशामध्ये मंदिरांची तोडफोड, हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड, दुकानं लुटणे, महिलेवर बलात्कार करणे अशा निंदनीय घटना घडत आहे. त्याचा तीव्र निषेध निश्चितपणाने माझ्या वतीने, पक्षाच्या वतीने निश्चितपणाने जाहीर निषेध करतो.
अमित कबाडे, दक्ष न्यूज, nashik.